हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज मी तुम्हाला इयत्ता तिसरी इंग्लिश मीडियम चौदावी चौदावा धडा हा पावसाचा आहे, पाऊस पाणी, तो शिकवणार आहे. तर ऐका, ऐका व म्हणा. टप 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 थेंबांनी तळे साचले, धो धो पावसाने धरण भरले, धरणाचे पाणी शेतात खेळे, धान्याचे कणीस वाऱ्यावर डुले, हिरवी धरती आनंदाने डोले, पावसाने दिले सर्वांना पाणी, शेतकरी गातो पावसाची गाणी. टपटप थेंबांनी तळे साचले, धो धो पावसाने धरण भरले. म्हणजे पाऊस खूप भरपूर आला, ध धो धो पाऊस आला, खूप मोठा पाऊस आला आणि ते टपटप टपटप थेंब जे पडले पाण्यात, पाणी पडलं आणि ते तळे साचले. खूप पावसामुळे धरण भरले. हे धो धो पाऊस पडला त्यामुळे आजूबाजूचं पण पाणी आलं, धरण भरलं. हे बघा, भरून इकडून वाहत आहे धरण. धरणाचे पाणी शेतात खेळे. हे शेत आहे. तर पाऊस पडतो त्यावेळी पावसाचं भेटतं पाणी. उन्हाळ्याच्या वेळी पाऊस पडत नाही त्यावेळी धरणात साचलेलं पाणी असतं, ते इकडून हे गेटने थोडं थोडं सोडतात, इकडून सोडतात पाणी धरणाचं उन्हाळ्याच्या वेळेला आणि ते शेताला भेटतं. मग पाणी शेतकऱ्यांना देतात, तर ते शेताला भेटतं. धान्याचे कणीस वाऱ्यावर डुले, म्हणजे हे धान्य पाणी भेटलं व्यवस्थित, त्यामुळे धान्य हे जे शेती आहे ती व्यवस्थित झाली. ही झाडं छोटी असतात धान्याची, हे कणीस आहे बघा, हे ज्वारीचं असेल कदाचित, ज्वारीच आहे. तर ते कणीस भरगच्च आलं, त्याला ते तोलत नाही झाडाला, त्यामुळे ते असं असं डुलतं झाड. हिरवी धरती आनंदाने डोले, म्हणजे तेच पाऊस पडला, पाणी भेटलं, व्यवस्थित सगळं झालं, त्यामुळे शेती, धरती, जमीन, जमिनीवरची जी झाडे आहेत छोटी मोठी सगळी ती हिरवीगार झाली, म्हणून धरती आनंदाने डोले असं म्हटले आहे. पावसाने दिले सर्वांना पाणी, शेतकरी गातो पावसाची गाणी. पावसाने सर्वांनाच पाणी भेटलं, झाडांना, पक्ष्यांना, माणसांना, सगळ्यांनाच पाणी भेटलं, शेतीला वगैरे. तेव्हा शेतकरी खुश झाला आणि तो आता म्हणतो, गाणी म्हणतो आहे, तो खुश झाला, शेती त्याची चांगली झाली. तर पहा, ऐका, म्हणा. हे काय तळे आहे, हे बघा तळ साचलेलं आहे. हां, हे धरण आहे, हे धरण आहे. धरणाचं पाणी शेतीला, झाडांना हे सोडतात उन्हाळ्याच्या वेळेला आणि तळ्याचं पाणी हे आपल्याला पिण्यासाठी वगैरे भेटतं. आणि हे ह्याला हे ह्याचं नळाला येतं, ह्याचं शेतीला, झाडांना. हे कणीस आहे.
हम्म, हे शेत आहे बघा, हे लाईनमध्ये शेती पीक घातलंय काहीतरी बी रुजत, ते रुजलंय वाटतं. हे बघा थोडं थोडं दिसतंय रुजलंय. शेतकरी आहे, नांगर घेतलाय खांद्यावर आणि हा पाऊस, हे ढग आहेत आकाशात, ते पाऊस पडतो आहे. हम्म, तर हे आता शब्द तुम्ही वाचा, मी तुम्हाला पुढचं दाखवते. हा जरा. हम्म, हे बघा, पहा, ऐका, समजून घ्या, वाचा. बघा हा, श ही मात्रा आहे, इथे शे आहे, म्हणजेच ही मात्रा शवर काढली आणि शे झाला, म्हणजेच श आणि इथे शे, एचा उच्चार येतो बघा, शे ए आहे, ए लक्षात ठेवा, याला ए जोडला मग शवर मात्रा दिली की ए होतो, मात्रा म्हणजेच ए. श काना दिला, शा झाला, म्हणजे शला आ जोडला, हे लक्षात ठेवा. शा काना दिसला की शचा आने उच्चार होणार, त्याच्यात स्वर येतो तो. न, नला काना दिला मग ना, आज आ जोडला तो. हम्म, ध, धला काना दिला, धा झाला, म्हणजे धा आ आहे त्याच्यात, आ हा स्वर आहे. प्रत्येक हे व्यंजन आहेत, त्यांना ते हे स्वर जोडले की तसा त्यांचा उच्चार होतो. न, नला ही इकडे वेलांटी घातली, दुसरी वेलांटी नी झाली, म्हणजेच ई जोडली, दुसरी ई. याला नी म्हणायला येत नाही तर न ई येतं ना म्हणायला, मग नला वेलांटी घातली मग नी असं करायचं, न ई म्हणजे नी असं करायचं. श वेलांटी घातली शी झाली, म्हणजेच शी ई जोडली आहे. प वेलांटी घातली पी झाली, म्हणजेच पला ही वे ई जोडली आहे, दुसरी ई, दुसरी वेलांटी, प अधिक ई असा तर असं आहे ते. ध अधिक धी, ध ध अधिक दुसरी वेलांटी धी झाली, म्हणजे ध प्लस दुसरी वेलांटी ही धी झाली. प अधिक काना म्हणजे प्लस, तर पला काना जोड लावला, बाजूला काढला आणि आ झाला, प मध्ये आ मिळवला म्हणून पा झाला. श हा उकार दिला म्हणजे शू, उ, ऊचा उच्चार येतो बघा, शू, उ माहिती आहे ना, अ आई सगळं माहिती आहे ना, मग ते उ म्हणून शू. हा न आहे त्याला उकार दिला म्हणजेच उकार, उ नु. प उकार दिला, दुसरा उकार याला म्हणतात, तर पू झाला. ध, धना उक धला उकार दिला, धू झाला. न, नला ही मात्रा दिली म्हणजे त्याच्यात ए मिळवला म्हणून ने झाला. पला मात्रा दिली म्हणून पे झाला, ए पे, एचा उच्चार येतो. मात्रा असली का पच्या बाजूत लगेच ए समजायचं. ध धे असा ए.
आता हे तुम्ही करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.